तामिळनाडूहून मुंबईला जात असताना पुण्यात तरुणाचे अपहरण करून त्यांना हॉटेलमध्ये डांबून ठेवण्यात आले होते. या तरुणाने आपल्या तामिळनाडू येथील नातेवाईकांना कळवले. त्यांनी पुणे पोलीस दलातील गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांना कळवले. गुन्हे शाखेच्या दरोडा आणि वाहन चोरी पथकाने या तरुणांचा शोध घेऊन सोलापूर रोडवरील पिंगारा हॉटेल येथून या तरुणाची सुटका केली. त्यांचे अपहरण करणाऱ्या सहा जणांना अटक केली. त्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यावर हा तरुण आणि आरोपी हे दोघेही पीडित असून फसवणुकीचे शिकार झाले आहेत असे दिसून आले. मोहम्मद मेहरबान, अर्जुन शिवकुमार, देवेंद्र अलभर, अंकिता अडागळे, अविनाश कदम, प्रियांक राणा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत व्यंकटेश सुब्रमण्यम यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिनान्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे मॅनेजर रमेश यांनी व्यंकटेश सुब्रमण्यम यांना नोकरी दिल्याचे सांगितले. दुसरीकडे रमेश यांनी आरोपींना आमच्या कंपनीमध्ये गुंतवणूक करा असे सांगितले. त्यानुसार उत्तर प्रदेश, उत्तराखंडमधील हे आरोपी गुंतवणूक करण्यास तयार झाले. तेव्हा रमेश याने व्यंकटेश यांना तुम्हाला नोकरी देतो, तुमचे पहिले काम या लोकांकडे जाऊन पैसे घ्या आणि ते माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करा. व्यंकटेश आणि आरोपी या दोघांनी रमेश याची कधी भेट घेतलेली नाही. व्यंकटेश हे मुंबईला गेले. त्यांनी या लोकांकडून पैसे घेतले, ते रमेश यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले. सहा जानेवारी हा सर्व व्यवहार झाला. पैसे ट्रान्सफर झाल्यानंतर रमेश हा मोबाईल बंद करून पसार झाला. त्यामुळे आरोपींना संशय आला की हाही त्यांना मिळाला आहे. त्यांनी व्यंकटेश याला मुंबईला बोलावले. त्याचे पुण्याजवळ अपहरण करून त्याला सोलापूर रोडवरील पिंगारा हॉटेलमध्ये घेऊन गेले. हॉटेलमध्ये व्यंकटेश याला मारहाण करून डांबून ठेवले. त्याने आपल्या नातेवाईकांना फोन करून हे कळवलं. त्यानंतर नऊ जानेवारी रोजी त्यांनी पुणे पोलिसांना याची माहिती दिली. पुणे पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन सुटका केली. सहा जणांना अटक केली. हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून दरोडा आणि वाहनचोरी पथकाने सहा जणांना हडपसर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात सर्वांना दिले. गुन्हा दाखल झाल्यानंतर फिर्यादी व्यंकटेश आणि आरोपी हे दोघेही पीडित असून दोघांना रमेश याने फसवले असल्याचं समोर आलं. हडपसर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे तपास करतायत.